हां, ही रांगोळी इथून प्रेत चाललं का नाही, तर प्रेताच्या पुढं आधी अशी रांगोळी काढते. मोठ्या लोकांचं असल्यावर, गरिबाच्या ह्याला कोण सुद्धा नसतं, पण मोठ्या लोकांच्या ह्याला बँड लावून अशी रांगोळी, पुढं फटाके लावते. त्या प्रेताला रथ वगैरे सगळं मी त्या दिवशी दाखवलं ना तुम्हाला, तसं ते सगळं करते. तर ही रांगोळी अशी इथून तिथून जागोजाग काढते. तर मी एवढीच रांगोळी दाखवते. तरी असं असतं इथं. जिवंतपणी काही करायचं नाही, पण मेल्यावर त्याचा एवढा थाट करायचा की रांगोळी बिंगोळी, बँड, हे फुलं टाकायचे, अशी रांगोळी असते. हे मेल्यावरचा थाट आहे. म्हणून म्हणलं आता सकाळी सकाळी म्हणलं एवढं काढून दाखवावं. तर मी व्हिडिओ टाकीत असते का नाही, तर सकाळी सकाळी आपला बाहेर आले, ही रात्री काढलेली होती, म्हणून आता म्हणलं टा काढावं एक व्हिडिओ ह्याचा, म्हणून केला आहे व्हिडिओ. टाकते लगेच आता.